हॅलो.
हॅलो ताई, हॅपी होली.
हा, हॅपी होली तुम्हाला पण. रंगपंचमीच्या पण खूप खूप धुलिवंदनाच्या.
आज आमच्याकडे रंगपंचमी खेळत नाही ताई. आम्हाला 5 दिवसांनी आज नसतात खेळत आमच्याकडे कोल्हापूरला.
काय काय? मग कधी?
5 दिवसांनी 19 तारखेला.
अच्छा, इकडे धुलिवंदन चालू आहे मुंबईत.
हो हो, तर काल होळी झाली त्याच्या 5व्या दिवशी म्हणजे 19 तारखेला.
अच्छा. अच्छा, अच्छा. हा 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 हा.
आणि याच्यामध्ये तर खूप आता 5-5 6-6 दिवस तिकडं वृंदावनमध्ये कृष्णाचं फेस्टिवल आहे ना ताई.
हम्म. हो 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 हो.
बरं ताई, हा काल पोळ्या केल्या का?
बरोबर. हा, बोला ना ताई. मग करता नाही आल्या पण ऑर्डर दिली. कारण मी रात्री 8-9 ला आले ताई घरी.
<laughs>
DYD ला गेलेले ना हा.
होय काय? मग आता तुमच्या सध्या ते कॉलेजचं काम, शाळेचं काम सुरू आहे का?
हो ना ताई, खूप प्रेशर आहे सध्या.
<coughs> होय काय? मग घेताय का तुम्ही का नाही?
हम्म. नाही, अनुभव तर घेते, म्हणजे जसा वेळ मिळेल तसं.
बरं बरं. तर मला याचा सांगायचं होतं.
हा बोला, आज शेअर करायचंय?
आज करू का?
करा करा करा.
खास होळीचाच आहे.
हा बोला ना ताई, तुमचे तर छानच असतात अनुभव.
हा ताई, तर हा जो अनुभव आहे तो 2003 ते 2006 मी सांगितलं ना, माझं पोस्टिंग मालवणला होतं.
हं. हा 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 हा.
आणि सर्वात पहिला सर्व सेवेकरांना माझा
हं.
हॅपी होली टू ऑल आणि सर्वांना नमस्कार.
हा. <chuckles>
सर्वांनी पोळीचा आस्वाद घेतलाच असेल, पण <laughs> मला सर्वात महत्वाचं म्हणजे मी फारशी छान पोळी करू शकत नाही.
<chuckles> हा, अच्छा.
तर <laughs> ताई मी सांगते त्या टाईपमध्ये. तर त्या वेळेला काय झालं, तर मला क्वार्टर्स मिळालेलं होतं आणि एका साईडला वरच्या साईडला असं कॉलेज होतं, खालच्या साईडला सगळे क्वार्टर्स होते आमचे.
हा, बोला. हं, हं, हं. हं. हं.
म्हणजे क्लास 4, क्लास 3 नंतर क्लास 2 नंतर क्लास 1 असे क्वार्टर्स होते.
हं. अच्छा. हं, हं.
आणि त्याच्यानंतर असं तुम्हाला सांगितलं ते कॉलेज आहे ना, ते असं उंचावर होतं आणि खाली असं बघितलं तर समुद्र किनारा दिसायचा साधारण 7-8 किलोमीटरवर.
हं. अच्छा. वाह!
तुम्ही मालवणला गेला तर बघा की ताई, तर सड्यावर.
हां, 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 हां. हां, हां.
तर तिथं त्या काळामध्ये 2003ला नवीन पोस्टिंग झालेली मुलं असायचे, म्हणजे ते काय कुवारीच होते ना, साधारण 23, 24, 25 वर्षाची.
बरोबर, न्यू ॲडमिशन. बरोबर, हां.
आणि ते एका ठिकाणी क्वार्टर्समध्ये, माझ्या समोरच्या क्वार्टर्समध्ये एका ठिकाणी ती राहायची एकत्र, ते 2-2 3-3 मुलं अशी.
हं. अच्छा. हं, हं.
आणि माझी खिडकी, मी 2 BHK घेतलं, म्हणजे 1 BHK घेतलेलं, कारण माझे पती ये जा करायचे ना.
हं. हं, हं, हं,
आणि तुम्हाला माहित आहे की कोकणामध्ये सेलिब्रेशन खूप करतात अगदी.
हो, आणि छान करतात.
मस्त सेलिब्रेशन करतात.
हो, हो.
हां, छान करतात. मग याच्यामध्ये काय झालेलं, आता 2003 ला ऑक्टोबरमध्ये मी माझं पोस्टिंग झालेलं. मग 2004ची होळी आली.
हं.
मग ते तुम्हाला माहित आहे कोकणामध्ये पहिल्यांदा ते होळी आले, की सगळं आधी 15 दिवसापासून ते त्यांचं ते पालखी वगैरे ते सगळं गोंधळ चालू असतो तो.
हं. तयारी असते. हो. हं, हं, हं.
प्रत्येकाच्या घरात जायचं, मग ते शिधा मागायचा, पालखी आले की त्याचे पैसे मागायचे वगैरे ते सगळं चालू होतं त्यांचं.
हं, पोस्त म्हणतात त्याला.
हां, त्यांना हे म्हणतात. तर खूप मजा असते ते काय आणि म्हणजे यानं 15 दिवस तो सोहळा चालू असतो.
हं, हं. हं, हं, हं.
तर याच्यामध्ये आमच्या कॉलेजला सुट्टी नव्हती.
अच्छा.
मग ते माझा माझा त्यावेळी त्या काळामध्ये बाई वगैरे काही नव्हती.
बरोबर, हां.
एवढा मोठा चढ्यावर 8 किलोमीटर कोण येणार ना मालवणला.
कोण येईल? अगदी. खरं आहे.
मग सगळे लोकं स्वतःचेच काम स्वतः करायचे.
हं, हं, हं.
मग त्यावेळी मला एवढं स्वयंपाक येत नव्हता. पण आपलं करायला लागले मी जुजबी.
हं, हं. हां, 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 हां.
मग मला काय केलं, की वास बरोबर ते जवळ-जवळ तिथं 15-16 हे राहत होते नवीन फ्रेशर्स, लेक्चरर्स.
अच्छा. हां, हां.
मग त्यांना वास जायचा.
हां.
तर ते मला म्हणायचे, "क्या मॅडम आज क्या बना रहे हो स्पेशल?
अरे वाह!
काय बनवणार आहेत मॅडम तुम्ही?"
<chuckles> हां, हां, हां.
आणि मग त्यांचं नसायचं ना, म्हणजे त्यांचे घरदार नसायचे ना.
बरोबर, बरोबर.
आणि बाहेर तर तुम्हाला माहित आहे कोकणात वगैरे पुरणपोळ्या वगैरे मिळत नाहीत.
नाही, खरं आहे.
मग ते असं याच्यामध्ये त्यांनी काय केलं, तर त्यांनी काय केलं मग याचा आला म्हणजे आपलं सण आला, होळीचा सण आला.
हं. हं. अच्छा, हां.
मग ते संध्याकाळी आम्ही काय आम्हाला सवय काय होती कॉलेजच्या कॅम्पसमध्ये तिथं बाहेरच्या साईडला गप्पा मारत बसायचं. 2-2, 3-3 वाजेपर्यंत आम्ही गप्पा मारत बसायचे.
बापरे!
ते माझ्याकडे यायचे, खूप एन्जॉय करायचे आम्ही.
हां, हां. हं, हं, हं.
आणि मी कसं आहे, बायकांच्या पेक्षा मी तरुण लोकांच्यात खूप मिसळलेलं आहे.
मिक्स होतं. हां, हां, हां.
हां, मग त्यामुळे ते माझ्याकडे येऊन त्यांना फ्री वाटायचं.
हां, हां, हां.
मग ते माझ्याकडे येऊन गप्पा वगैरे मारायचे. मग 2-2, 3-3 वेळा आम्ही कॉफी करून घ्यायचं वगैरे.
अरे बापरे! हां.
बिस्किट्स वगैरे खायचे. खूप आम्ही गप्पा मारल्या.
हं, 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 हं.
मग त्या होळीच्या सणाला काय झालं, मग बोलता-बोलता ते काय मला म्हणाले, "आता आमच्या घरामध्ये खूप सण साजरा झालेला करणार आहे.
हं. हं.
पण आम्हाला ते अजूनही पोळी, कटाची आमटी वगैरे, बटाट्याची भाजी, तळण वगैरे सगळं आठवतंय" म्हणाले.
हां, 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 हां.
आणि ठीक आहे म्हटलं. मग मी आता ती जवळजवळ 10-12 हे होते प्रोफेसर्स, यंग लोक, साधारण 23 ते 25च्या दरम्यानची होती.
हां, मुलं. हं. बरं. हां, हां.
मग आणि सकाळी मी विचार केला की हे आपली मुलंच आहे.
अगदी.
मॅडम, आज काय स्पेशल आहे तुमच्याकडं?
हां. हां, हां, हां.
आज मग मी विचार केला आता काय आहे आपल्याला, जाऊ दे, कसं जमेल तसं करूया.
हं.
तर मी मग पुरणपोळीचा विचार केला की त्यांना एक एक दीड दीड पोळी खातील ते, दोन दोन पोळीचा लाटायला घेतला मी.
हं. बरोबर, बरोबर. तुम्ही स्वतः?
मी स्वतः ताई. आणि मला ते काय पोळीचं ते पुरण बारीक वगैरे केलं आणि मला ते काय पोळी आतमध्ये ते उंडा घेतात आणि ते करतात, त्यामुळे मला ते जमेनाच ना, कारण त्याला प्रॅक्टिस लागते.
बापरे! हं. <chuckles> हां. अगदी बरोबर आहे. हो.
मग आता एक मी काय केलं माहित आहे, ती कणिक मळलेली होती एवढी 20-25, त्याच्यामध्ये ते पुरण मिक्स करून टाकलं
हं, हं. अरे बापरे!
आणि त्यामध्ये त्या पोळ्या केल्या.
<laughs> अय्या! हां.
आणि त्याच्यानंतर कटाची मस्त आमटी केली, मग हे केलं, भात केला, कोशिंबीर केली वगैरे सगळं केलं मी.
हं. हं. हं, हं, हं.
पहाटे 4ला उठलेले आणि त्या मग 11, 11:30ला त्या आमचे प्रोफेसर्स होतात त्यांना मी दिले ते.
तयार झालं सगळं. हं, हं, हं.
त्या आश्चर्यचकितच झाले, मॅडम तुम्ही सगळं केलं हे सगळं.
<chuckles> <laughs>
आणि मग नंतर सगळे बसून ते जेवले वगैरे.
अरे वाह!
आणि नंतर माझ्याकडं नंतर ते मला सांगायला आले संध्याकाळी की खूप चांगलं.
हं.
मी म्हटलं पोळ्या मला येत नव्हत्या म्हणून मी कणकीत नाही म्हटलं, गोड लागलं ना तुम्हाला ते महत्वाचं ना.
असं केलं. <chuckles> <chuckles> अगदी.
आणि मग संध्याकाळी त्यांनी शेकोटी वगैरे पेटवली
हं, हं, हं.
आणि मग तिथं आम्ही गप्पा मारत वगैरे, मग ते काय शेकोटी भोवती आपण देतो ना हे पोळ्या पोळ्या देतो त्याला, हा नैवेद्य देतो.
बरं. बरं, होळीला नैवेद्य देतो. हं.
मग त्याचं बरं गाणी म्हणतात, मग तिला काय काय ते सगळं केलं मी.
हं. हं, हं, हं.
आणि होळीची पूजा केली.
हं.
म्हटलं सगळं जे काय अहमपणा वगैरे सगळं आहे त्यात जळून जाऊ दे आणि नवीन लेटेस्ट डेव्हलपमेंट जे आहे ती होऊ दे म्हटलं.
हं, बरोबर आहे.
मग साधारण 12, 12:30, 1 वाजला.
हं, हं.
आणि त्याच्यानंतर रंगपंचमी असायची, ते रंगपंचमी पण खेळलो आम्ही त्यानंतर. तर ताई त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगते, साधारण 2005 साली पण मी साजरी केली.
अरे वाह! हं. अरे वाह! हं.
आणि 2 वर्ष ती मुलं माझ्याकडे जेवायला होती ताई.
रोज?
नाही, रोज नाही, म्हणजे होळीलाच फक्त एक दिवस ना, सणासुदीला.
हां, सणासुदीला. हां, हां. हं.
आणि मी स्वतः मला आवड होती त्यावेळी की बाबा स्वयंपाक वगैरे करायची वगैरे.
बरं, तरुणपणात ते काय थोडंसं असतं.
हां, मग ते मी करायची. तर मग केल्यावर ताई मी मिरजला आले आणि मग ते बाकीचे प्रोफेसर्स होते, काही चांगल्या पोस्टवर गेले, काही वेगळ्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये प्रिन्सिपल म्हणून जॉईन झाले वगैरे असं गेले ते.
हं. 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 हं, हं.
त्यातले तिघं होते ते अमेरिकेला घेतले.
अरे बापरे! हं, हं.
मग असं झालं नाही, मी माझ्या कॉलेजमध्ये बिझी झाले.
हं.
तर तुम्हाला सांगते ताई, 2017 सालचं हे होतं आणि एक्सटर्नल मॉनिटरिंगला आम्हाला माहिती ते सगळं चेकिंग वगैरे करतात ना, तर त्याच्यामध्ये
हो, हो, हो. बरोबर. हं.
प्रायव्हेट कॉलेजचे 3 लोक घेतात आणि गव्हर्नमेंटचे 3 ना.
हां, बरोबर.
तर तसे चेकिंग करायला मिरजला आलेले आमच्या.
हं, हं, हं.
मला बघितल्यावर मी त्यांना ओळखलं नाही. ते बघितल्यावर म्हणाले, अहो मॅडम ते साईडला ठेवा सगळं, तुम्ही मला ओळखलं का?
<chuckles> हं.
म्हणलं आपण नाही सर, मी तुम्हाला आहो
हां.
तुम्हाला माहित आहे होळीच्या दिवशी तुमच्या पोळ्या खाल्लेला तोच मी आहे म्हणाले.
आई गं! बघा.
आणि ते तिथं ते एका याच्यावर प्रिन्सिपल म्हणून कोल्हापूरला एका कॉलेजमध्ये प्रिन्सिपल म्हणून जॉईन झालेले होते.
बघा ताई, तुमचे विद्यार्थी कुठे-कुठे पोहोचलेत ओ.
हो हो. हा, प्रिन्सिपल म्हणून ते जॉईन झालेले होते.
हं, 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 हं.
मग ते म्हणाले, मॅडम राहू दे ते, आपण तुमच्याकडे बरोबरच असणार आहे ते सगळं, आपण गप्पा मारूया, आपल्याला वेळ मिळालाय ताई.
हं. <chuckles> हां. अरे वाह!
हा एक अनुभव म्हटले, तुम्ही खरंच अन्नपूर्णा आहात मला म्हणाले.
आई गं!
आणि म्हणजे मी त्यांना सर म्हटलं, अन्नपूर्णा सर ठीक आहे, हे सगळं मी देवाला अर्पण करते, पण माझा एक गोष्ट आहे सर, तुम्ही खाणारे खाणारे दर्दी होतात म्हणून करणाऱ्याला मजा वाटतात ना.
हं. हं. मज्जा वाटते. कसं बोललात? म्हणजे आपण केल्याचं
आणि जे खाणारे जर नसतील तर तिथं करणाऱ्याला कसं वाटणार ना.
काय उपयोग? म्हणजे आणि केल्याचं चीज झालं ना, कौतुक केलं समोरच्याने की सगळं मिळालं ताई.
मग त्यामुळे हा ताई. हा, आणि त्याच्यानंतर ताई मी याला गेलेले होते, बेंगलोरला गेलेले होते.
हं. हं. हं.
तिथं मी ते गार्डन, म्हैसूरचा राजवाडा वगैरे ते बघत होते.
हां.
तर तिकडून एक समोरून आले व्यक्ती.
हां.
तर ते अमेरिकेला 3 लोक गेलेले होते, त्यांच्यातला एक होता. तो म्हणला, ओळखलं का मॅडम?
अच्छा.
म्हणलं नाही हो.
हां.
अहो तुमच्या घरी रत्न याला मालवणला असतात, तुमच्या घरचं होळीचं जेवण करून आम्ही गेलो की.
<unintelligible>
बाई ग, कुठं कुठं मला भेटतात माझे प्रोफेसर्स.
बघा, खाल्लेलं कसं आहे ताई, खाल्लेलं कोणी विसरत नाही हो.
नाही. आणि ते काय म्हणाले, ते मेन म्हणजे त्यांनी काय केलं, ते घरापासून दूर होते ना, मग ते प्रेमानं मी त्यांना खाऊ घातलं ना.
हं, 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 हं.
मग ते म्हणाले, इतक्या लांब आम्हाला प्रेम मॅडम तुम्हीच दिलं आम्हाला.
बरोबर आहे. कोण देणार? किती छान.
आणि ताई त्याच्यानंतर अजून दोघ जण मला, एक जण माझी कल्पना आहे, एक जण PWD मध्ये वरचा अधिकारी झाला खूप.
हं. अरे वाह!
त्यांनी मला भेटले कॉन्फरन्ससाठी मी गेलं असताना.
हं, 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 हं.
आणि एक एक माझी कल्पना आहे ताई, प्रोफेसर्समध्ये IAS अधिकारी झाले.
बापरे!
आणि त्यांनी मला म्हणे तुमच्या हातचं आम्ही खाऊन गेलो मॅडम. बाई ग परमेश्वरा, हे माझं श्रेय नाही, म्हटलं हे तुझंच आहे, मी तर फक्त हे आहे.
किती बरं वाटतं ते असं ऐकून. हं.
मग ताई कसं आहे, मग त्यावेळी माझे पती माझ्या बरोबर नव्हते, पण बाकीचे सगळे लोक होते ना हे फ्रेशर्स.
बरोबर आहे. हं. बरोबर, बरोबर.
मग ताई मला अजूनही होळी हे आणि त्यावेळी मी पोळ्या अजूनही मला इतक्या चांगल्या करता येत नाहीयेत, पण खाणारे दर्दी होते ना.
हां. हां, ते महत्वाचं.
आणि त्यामुळे तर त्यांनी ते हो हे मस्तपैकी एन्जॉय करत खाल्ल्या ताई आणि आठवण ठेवली.
पण नवीन रेसिपी तुमच्यामुळे आम्हाला कळली. <chuckles>
<laughs> एकत्र मिक्स करून टाकलं पुरण <laughs> आणि त्याबद्दल पोळ्या लाटायला केलं.
हां. तेच मोठी गोष्ट आहे.
म्हटलं आता काय करणार, आता कुणाला बोलवायचं ना एवढ्या मोठ्या मालवणवर 8 किलोमीटर वरून कुणाला बोलवायचं.
हां. कमाल, कमाल. कोण येणार? खरंच, खरंच.
हा, आणि ताई मला नंतर पुढच्या आयुष्यामध्ये 4-5 एक्सपिरियन्स मला अनुभव मिळाले.
हां. हां.
आणि ताई म्हणजे मी तर सगळ्या सेवेकरांना सांगेन की आपली जे अहमपणा, आपलं जी हे आहे ते सगळं आपल्या या होळीच्या राखेमध्ये, होळीच्या ह्याच्यामध्ये सगळं विरून द्यायचं.
हं. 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 खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
आणि आपल्या प्रकाशाकडे हृदय आपलं जे आहे ते खूप सुंदर ठेवायचे.
हं.
म्हणजे खूप अनुभव येतात. आणि ताई मी तुम्हाला सांगू, जे मी आतापर्यंत शेअर केलेले ते 1/3च आहेत अनुभव.
खरंच, खरंच. हं. हो ना. मग तुम्ही
मग त्यामुळे मला माहित नाही अनुभव कसे येतात, काय येतात, कुठे येतात, कशामुळे येतात, काही नाही.
<chuckles>
ताई मी काहीच बघत नाही.
ताई तुम्ही म्हणजे ना पवित्र आत्मा आहेत.
आणि त्या ताई, आणि दुसरी गोष्ट, मला माऊलीनं मला जवळ केलेलं आहे ना.
अगदी खरं आहे.
हा, त्यामुळे मग या सगळ्या गोष्टी, आणि आतापर्यंत I am 56, म्हणजे आतापर्यंत नाही म्हटलं तर 70-80% जीवन जगून झालेलं आहे माझं.
बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे.
मग त्यामुळे त्या अनुभव त्या याच्यामध्ये मला ज्यावेळी गरज होती त्यावेळी माऊलीनं मला आपल्या बरोबर घेतलेलं आहे ताई.
हं. हं. खरं, खरं.
मग त्यामुळे माऊली माझ्या बरोबर असल्यामुळे मला कशाचीच हे हाव वाटत नाही.
हो, हो.
आणि हृदयातला जो अंधकार आहे तो पेटत्या होळीमध्ये नाहीसा होतो.
हं, हं. हां. खरं आहे, खरं आहे ते.
आणि स्वामी समर्थ आपल्या ही दिव्य शक्ती जी आहे ती आपल्याकडे प्रकाशाकडे आपल्याला घेऊन जाते ताई.
हं. अगदी.
आणि हाच खरा
महत्वाचा अनुभव.
माझ्यासाठी समाधान आहे ताई.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.